शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा भारतातील एक महत्त्वाचा प्रश्न. या प्रश्नांची कारणमीमांसा व चर्चा अनेक वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीने केली जात असते. कुणी म्हणे शेतकऱ्यांच्या आत्महत्या कर्जबाजारीपणामुळे, कुणी म्हणे फसवणुकीमुळे, कुणी म्हणे नैसर्गिक आपत्तीमुळे. वेगवेगळ्या पातळीवर शेतकऱ्यांच्या आत्महत्याबाबत होणारी चर्चा वेगवेगळी असली तरी या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे कारण शोधणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं कारण हे केवळ कर्जबाजारीपणामध्ये आहे हे जरी सांख्यिकीय दृष्टिकोनातून काही वेळा सिद्ध झालेले असले तरी या प्रश्नाची दुसरी बाजू देखील समजून घेणे आवश्यक आहे. कर्जबाजारीपणा हे एक अत्यंत महत्त्वाचे कारण जरी असले तरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या केवळ कर्जबाजारीपणामुळे होतात यावरती सहज विश्वास ठेवणे थोडे अवघड गोष्ट आहे. कारण स्वातंत्र्योत्तर काळात आणि स्वातंत्र्यपूर्व काळात शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाबद्दल त्याच्या आकडेवारीकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल, स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये देखील नवीन आर्थिक धोरणाच्या पूर्वी आणि नवीन आर्थिक धोरणाच्या नंतर देखील शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचा प्रश्न हा होताच आणि आहेच. परंतु अलीकडील काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण हे वाढत चाललेले दिसते. या प्रश्नाकडे सामाजिक दृष्टिकोनातून पाहिले असता या प्रश्नाचे अनेक वेगवेगळे पैलू हे लक्षात येतात. त्यामुळे नेहमीच असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही, खरंच शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या केवळ कर्जबाजारीपणामुळे होत आहेत? या प्रश्नावरती सविस्तर चर्चा करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येबाबतची जी सर्वसाधारण कारणे सांगितली जातात आणि जी सर्वश्रुत आहेत, अनेक माध्यमांमधून आपल्यापर्यंत पोहोचतात, ती जर कारणं आपण पाहिली तर त्यामध्ये प्रामुख्याने शेतमालाला चांगला बाजारभाव न मिळणे, शेतीमध्ये सतत तोटा होणे, खते, बियाणे, कीटकनाशकांच्या सतत वाढत चाललेल्या किमती, दुष्काळ, अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्ती यामुळे होणारे शेतीचे प्रचंड नुकसान व त्यामधून होणारा तोटा, शेतमालाच्या दलालांकडून, व्यापाऱ्यांच्याकडून होणारे शेतकऱ्यांचे प्रचंड शोषण, शेतकऱ्याचा वाढत चाललेला कर्जबाजारीपणा, त्या अनुषंगाने बँका, पतसंस्था, सावकार यांच्याकडून वसुलीचा सतत लागलेला तगादा, दुसरीकडे वाढत चाललेला कौटुंबिक खर्च आणि घटत चाललेलं उत्पन्न किंवा शेतीतील सततचा तोटा, याबरोबरच शेतकऱ्यांची व्यसनाधीनता व इतर अन्य कारणांची मीमांसा वेगवेगळ्या माध्यमामध्ये आपण ऐकत आणि पाहत असतो. परंतु केवळ एवढीच कारणे शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी जबाबदार आहेत असे वाटत नाही, कारण याच्या पलीकडेही जाऊन कुठेतरी या प्रश्नाचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलण्याची आवश्यकता वाटते. अर्थात हेही नाकारून चालणार नाही की कर्जबाजारीपणा, शेतीतील सतत होणारं नुकसान, वेगवेगळ्या पद्धतीने होणारी शेतकऱ्याची पिळवणूक व आर्थिक शोषण, व्यसनाधीनता, वाढत चाललेला कौटुंबिक खर्च हे देखील या प्रश्नासाठी जबाबदार असणारे काही घटक आहेतच. परंतु याच्याही पलीकडे जाऊन जर आपण थोडं पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की या नैसर्गिक परिस्थितीपुढे हतबल होत चाललेला शेतकरी याही प्रश्नाकडे, याही प्रश्नाच्या या बाजूकडे पाहणे आवश्यक आहे. अहोरात्र दिवसरात्र काबाडकष्ट करून शेती फुलवणारा शेतकरी नैसर्गिक आपत्तीकडे हतबल होऊन फक्त पाहतच बसतो. अशा परिस्थितीमध्ये त्याची मानसिकता टिकून राहणे ही खूप अवघड गोष्ट असते. हातातोंडाशी आलेलं पीक नैसर्गिक आपत्तीमुळे धुळीत मिळताना, मातीत मिळताना पाहताना त्याला यातना ह्या होणारच. दुसरी बाब म्हणजे या सर्व दिव्यातून बाहेर पडून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतल्यानंतर बाजारात त्याची विक्री करण्यासाठी गेल्यानंतर बाजार व्यवस्थेपुढे त्याला हतबल व्हावे लागते.
प्रचंड उत्पादन खर्च करून पिकवलेला माल बाजारात विक्री करत असताना व्यापारी ठरवेल किंवा दलाल ठरवेल त्या किमतीला तो शेतमाल विकून परत यावे लागते. खरं तर शेतकरी हा असा एक दुर्दैवी उत्पादक आहे असे म्हणायला काही हरकत नाही की उत्पादन करण्याचे अधिकार त्याच्या हातात आहेत, परंतु तयार केलेल्या वस्तूची किंमत ठरवण्याचे अधिकार हे या व्यवस्थेने त्याच्याकडून काढून घेतलेले आहे. मॅन्युफॅक्चरिंग किंवा सर्व्हिसेस सेक्टरमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की जो माल तयार करतो तोच त्याची किंमत ठरवतो आणि तो ठरवेल त्या किमतीने विक्री करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात तो यशस्वी होतो. मात्र शेतकरी हा एक असा दुर्दैवी उत्पादक ठरतो की जो आपल्या शेतीमध्ये ग्राहकांना आवश्यक असणारा शेतमाल तयार तर करतो, मात्र तो किती रुपयाला विकायचा हे ठरवण्याचे अधिकार मात्र त्याच्याकडे राहत नाही आणि म्हणून तो या बाजार व्यवस्थेसमोर हतबल झालेला पाहायला मिळतो. आणि यामध्ये वाढत चाललेला कर्जबाजारीपणा हा तर आहेच. या व्यतिरिक्त या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्याला कुठेतरी मानसिक आधाराची किंवा त्याला उभारी देणाऱ्या काही शब्दांची गरज आहे. मात्र अशी व्यवस्था या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये शेष राहिली आहे का, ती अस्तित्वात आहे का, असे अनेक वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. जेव्हा शेतकरी हा संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये वास्तव्य करत होता तेव्हा शेतीच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, त्याला मानसिक आधार देण्यासाठी या एकत्र कुटुंब पद्धतीमधील मोठी व्यवस्था होती. मात्र या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये ही व्यवस्था लोप पावलेली दिसून येते आणि याबरोबरच कर्जबाजारी झालेला शेतकरी आणि शेतीमध्ये अपयशी होत असलेला शेतकरी याची समाजाकडून होणारी हेळसांड, नातेवाईकांच्याकडून होणारी हेळसांड, या सगळ्या गोष्टी त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त तर करत नाहीत ना, यावरती देखील विचार करण्याची गरज आहे. कारण ज्या शेतकऱ्याकडे खूप चांगलं उत्पन्न आहे, ज्याची आर्थिक परिस्थिती बरी आहे, त्याला समाजात मोठा मान सन्मान आहे, नातेवाईकांच्यामध्ये देखील चांगली प्रतिष्ठा आहे. मात्र जो शेतकरी आर्थिक अडचणीत आलेला आहे, कर्जबाजारी होत चाललेला आहे, अशा शेतकऱ्याला त्याच्या समाजात नेमकी कशी वागणूक मिळते हे जर आपण पाहिलं तर या प्रश्नाचं खरं गूढ याहीमध्ये आहे हे आपल्याला दिसून येईल. नातेवाईकांच्या मध्ये देखील कर्जात बुडालेला नातेवाईक शेतकरी आणि चांगलं उत्पन्न मिळवणारा श्रीमंत शेतकरी याच्यातला भेद हा काही लपलेला नाही. समाजाकडून होणारी, नातेवाईकांच्याकडून होणारी हेळसांड कमी की काय म्हणून कुटुंबातील अस्वस्थता देखील त्याच्या या भावनेला अधिक बळ देते. कुटुंबातील व्यक्ती शेतकऱ्याकडे कुटुंब प्रमुख म्हणून अनेक अपेक्षा या दृश्य अदृश्य स्वरूपात, स्पष्ट व अस्पष्ट स्वरूपात व्यक्त करत असतात. कुटुंबातील पत्नी आणि मुलांच्या अपेक्षा, त्यांच्या काही दैनंदिन गरजा या सगळ्या गोष्टींची पूर्तता करता येणं शक्य नाही ही भावनाच मुळात या शेतकऱ्याला वैफल्यग्रस्त करते. भावभावकीतील इतर कुटुंबामधील उपलब्ध वस्तू, त्यांची हौसमौज, त्यांच्याकडील उत्पन्न, त्यांच्याकडील चैनीच्या वस्तू यासारख्या गोष्टींची जेव्हा तुलना अशा शेतकऱ्याची पत्नी, मुले करायला लागतात तेव्हा त्याच्या यातना त्या शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहत नाहीत. दृश्य स्वरूपात या जरी यातना दिसत नसल्या तरी त्याच्या अंतःकरणात या यातना बळावत चाललेल्या असतात. याच्यावरती कुणीतरी फुंकर घालणारी व्यवस्था ही असायला हवी. मात्र आजच्या या तुटक आणि विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये या गोष्टीची खरीच मोठी उणीव आहे. या उणीवेमधूनच या शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण होत चाललेला एकाकीपणा आणि मानसिक आधाराचा अभाव या शेतकऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करत आहे ना, यावरती विचार करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा हा प्रश्न भारतीय शेतकऱ्यांना फारसा काही नवीन नाही. मात्र यापूर्वी कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या आत्महत्या अधिक मोठ्या प्रमाणात होत नव्हत्या, मात्र अलीकडेच त्या वाढत जात आहेत. याचा कार्यकारण भाव, कारण परिणाम संबंध कुठंतरी शोधण्याची गरज आहे. म्हणजे कर्जबाजारीपणा हा पूर्वी होता, मात्र आत्महत्या एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हत्या. अलीकडे मात्र या वाढत चाललेल्या आहेत. याचे अनेक नॉन मॉनिटरी रिझन्स किंवा ज्याला आपण बिगर मौद्रिक कारणं आपण ज्याला म्हणतो त्या कारणांचा शोध घेण्याची गरज आहे.
आणि ही सर्व कारणं या समाजव्यवस्थेमध्ये होत चाललेले बदल, कुटुंब पद्धतीमध्ये होत चाललेले बदल आणि बाजारपेठेतील काही बदल असे अनेक घटक यासाठी कारणीभूत आहेत. या सर्वांच्यामधून या शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी व त्याच्यातील अशा प्रकारच्या वाढत चाललेल्या भावना या संपवण्यासाठी व त्याच्यामध्ये जीवन जगण्याची प्रेरणा वाढीस लावण्यासाठी काहीतरी स्वतंत्र व्यवस्था निर्माण होण्याची गरज आहे. यासाठी अनेक व्यवस्था गाव पातळीवर पूर्वी कार्यरत होत्या. भजन असतील, कीर्तन असेल, सामूहिक वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अनेक वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा असतील की ज्यामध्ये या ना त्या कारणाने अनेक शेतकरी, अनेक ग्रामस्थ एकत्र येऊन त्याच्यावरती विचारविनिमय करत होते. अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला पाठीवरती हात टाकून पुढे लढण्याच्या प्रेरणा देणारे होते. मात्र ही संपूर्ण व्यवस्था बदलत चालली आणि एकाकीपणा वाढत चालला. हा एकाकीपणा कमी करण्यासाठी या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला उत्तम हमीभाव देण्याबरोबरच की त्यांना मोठ्या प्रमाणात मानसिक आधाराची गरज आहे आणि तो आधार जर चांगल्या पद्धतीने आपण देऊ शकलो तर निश्चितपणे या देशातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होत आहेत त्या कमी करता येणं शक्य होईल. अर्थात या विश्लेषणामध्ये मांडलेल्या काही बाबी या आपल्याला पटतील किंवा नाही पटतील, परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी केवळ कर्जबाजारीपणा या मौद्रिक बाबीवरती अधिक जो फोकस केला जातो त्यापेक्षा प्रत्यक्षात असणारी जी वस्तुस्थिती आहे त्यामधील या सामाजिक, सांस्कृतिक व कौटुंबिक गोष्टीकडे देखील मोठ्या प्रमाणात लक्ष देण्याची गरज आहे की ज्याकडे आजही मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. तर निश्चितपणे यावरती आपण विचार कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.